मुलांनी आई-वडिलांना जोडलेल्या हातांना संस्कार म्हणतात, इतरांना मदतीसाठी जोडलेल्या हातांना सहकार म्हणतात आणि वक्त्याने श्रोत्यांना जोडलेल्या हातांना नमस्कार म्हणतात. सर्वांना माझा नमस्कार. Prabodhan या यूट्यूब चॅनलद्वारे आयोजित केलेल्या राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेमध्ये माझा विषय आहे महिला अत्याचार, जबाबदार कोण, समाज की मानसिकता? आपण म्हणतो आजचे युग विज्ञानाचे युग, वैज्ञानिक चमत्कारांचे युग, नवीन नवीन विचार राबवण्याचे आणि जुन्या बुरसटलेल्या विचारांना हद्दपार करण्याचे युग. अशा या युगात मुलीवर अन्याय होणं शक्यच नाही. हा माझा, तुमचा आणि सर्वांचा समज आहे, परंतु हा पक्का गैरसमज आहे. भारत कितीही पुढारलेला असला, इंग्लंड, अमेरिका यांसारख्या देशांच्या रांगेत बसण्याचा प्रयत्न करत असला तरी या देशामध्ये अशा अनेक समस्या आहेत, अनेक चालीरीती आहेत ज्यामुळे या देशाची मान खाली जायला क्षणभर सुद्धा लागणार नाही. त्याच्यामध्येच लाजवेल अशी समस्या म्हणजे स्त्री भ्रूण हत्या. मुलींच्या बाबतीत वर्षानुवर्ष अन्यायच होत आहे. मुलगी जन्माला आल्याचा आनंद कोणाला असतो? जन्मल्यावर आईवडिलांना ती नकोशी आणि सासरी गेल्यावर तिथेही परकेपणा. निसर्गानं स्त्रीला अधिक शक्ती दिलेली असली तरी समाजानं तिच्याविरुद्ध शत्रुत्वाचं नातं निर्माण करून तिचा मृत्यूदर वाढवला आहे. म्हणण्यापुरतं स्त्रीला लक्ष्मी म्हटलं जातं, देवी म्हणून संबोधलं जातं, पण आज याच देवीचा, याच लक्ष्मीचा आम्ही अनादर करतो आणि याच्या आम्हाला काहीच वाटत नाही. आज विज्ञान पुढे गेलेले आहे. आजच्या शिकलेल्या लोकांचे तर एक पाऊल पुढे. पूर्वी जन्मल्यानंतर तर मुलींची हत्या केली जात असे, पण आज मुलगी जन्माला यायच्या आधीच तिची हत्या केली जाते. एका चाचणीच्या द्वारे आपल्याला समजलं जातं की गर्भात मुलगी आहे आणि मुलगी आहे म्हटल्यावर औषध देऊन किंवा ऑपरेशन करून त्या कोमल कळीला कुस्करून टाकलं जातं. त्या मुलीलाही जगण्याचा अधिकार आहे, हे जग पाहण्याचा अधिकार आहे आणि आपण तो अधिकार हिरावून घेतो आणि हे असं करण्याचा आपल्याला कोणताही अधिकार नसताना आज 1000 मुलांपाठीमागे फक्त 927 मुली आहेत आणि जर मुलींचं प्रमाण असंच कमी होत गेलं तर मुलगी एक वरदान ठरेल. चावल उबाले तो उसे खीर कहते हैं, चावल उबाले तो उसे खीर कहते हैं, तकदीर ने मारा चाटा तो उसे ठोकर कहते हैं, तकदीर ने मारा चाटा तो उसे ठोकर कहते हैं. मत सीना तान के चलो ओ लड़की वाले, मत सीना तान के चलो ओ लड़की वाले, क्योंकि हम लड़कियां तो नसीब वालों का पौधा है, हम लड़कियां तो नसीब वालों का पौधा है. स्त्रीच्या अस्तित्वाला महत्त्व द्यायला हवं.
ती मुलगी असो मुलगा, समान हक्क द्यायला हवं. याची सुरुवात आपण घरातून चालू केली पाहिजे. एक स्त्री आपल्या गर्भात असलेल्या मुलीला मारते, हा तिच्यावर टाकलेल्या दबावामुळे, समाजात असलेल्या भीतीमुळे ती आणि ती जी गर्भातील मुलगी असते ती भावी आई असते. म्हणजे आपण आईच्या गर्भात आईचाच अंत करतोय आणि याची कुणालाही खंत नाही. त्या कोमल कळीला उमलण्याआधी कुस्करून टाकलं जातं आणि ती मुलगी गर्भात म्हणत असते, मज जगण्याचा दे अधिकार ग, मज जगण्याचा दे अधिकार ग, प्रेमाने कर माझा स्वीकार ग, प्रेमाने कर माझा स्वीकार ग. भीती व मोड प्रथा देण्या घेण्या हुंडा ग, भीती व मोड प्रथा देण्या घेण्या हुंडा ग, मीच तुझ्या कीर्तीचा झेंडा ग, मीच तुझ्या कीर्तीचा झेंडा ग. मज दिला जन्म हा नसे तुझा गुन्हा ग, मज दिला जन्म हा नसे तुझा गुन्हा ग, भ्रूणहत्येची करू नको चूक ग. पुत्रात कर माझी गणती ग, पुत्रात कर माझी गणती ग, उजळून टाकेल मीच तुझी पणती ग, मीच तुझी पणती ग. पण हे नाजूक शब्द तर आपल्याला कुठे ऐकू येतात? आपल्याला भुरळ पडलेली असते ती वंशाच्या दिव्याची. आपण भ्रूण हत्या करून, स्त्री भ्रूण हत्या करून काय मिळवतो? परक्याचं धन नसलेली मुलगी आणि वंशाचा दिवा असलेला मुलगा. पण एक लक्षात ठेवायचं की जर मुलगा वंशाचा दिवा असेल तर मुलगी वंशाची ज्योत असते आणि ज्योतीशिवाय दिवा पेटूच शकत नाही. सर्वांनी विचार करायला पाहिजे की आपण आपल्या घरात असलेली मुलगी, बहीण, आई, मैत्रीण, बायको यांच्यावर अत्याचार तर करत नाही. जर आपण प्रत्येकानं असा विचार केला तर आपला देश स्त्रीप्रधान किंवा पुरुषप्रधान न होता माणुसकी प्रधान होईल आणि तेव्हाच, फक्त तेव्हाच आपला देश एक विकसित भारत देश म्हणून ओळखला जाईल. उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, नजरेत नेहमी नवी दिशा असावी, नजरेत नेहमी नवी दिशा असावी. घरड्याचं काय बांधता येईल केव्हाही, पण क्षितिजा पलीकडे जाऊन झेप घेण्याची जिद्द असावी, क्षितिजा पलीकडे जाऊन झेप घेण्याची जिद्द असावी आणि ती जिद्द फक्त मुलींमध्ये असते. दोन घरचा संसार सांभाळतात मुली, दोन्ही घरांना जोडतात मुली, आणि आज त्याच मुलीवर, त्याच महिलावर अत्याचार करताना आपले हात कसं काय थरथरत नाहीत? परवा झालेला कोलकाता येथे डॉक्टरवर झालेला अत्याचार, दिल्लीमधील बसमधील अत्याचार, या अत्याचारांचं प्रमाण इतकं वाढत चाललेलं आहे की मुलगी म्हणून जन्माला येण्याची त्या गर्भातल्या मुलीलाच भीती वाटू लागली आहे. समाजातल्या आईला, आई वडिलांना तर वाटतेच, पण त्या मुलीलाही भीती वाटू लागली की बाहेर आलो बाहेर येऊ दिलं आई वडिलांनी तर ठीक, आणि जर आलोच तर हे जेव्हा वयात येतील किंवा वयाच्या अगोदरही ही लोक त्या मुलीला, त्या कोमल कळीला पायाने चुरगाळून मुरगाळून टाकतात. नुसता टाकत नाही, तिला जिवंत मारून टाकतात. आणि हे प्रमाण असंच वाढत चाललं तर मुलींनी जन्म कसा घ्यायचा? ज्या गर्भातून जन्म घेतला त्यालाच तू विसरलास रे, आईसारख्या स्त्रीलाच तू इच्छेविरुद्ध उपभोगलास रे. सावित्रीच्या लेकी आम्ही मिळवतो आमचं ज्ञान रे, पण नराधमा तुझ्या शक्तीपुढे कधीच लागत नाही टिकाव रे. अबला शब्द आम्ही धुडकावून लावला रे, पण सबलाही तू आम्हाला मिळवून नाही दिलास रे. कधी बस, कधी हॉस्पिटल, कधी खाडी, काय आणि कोणती ठिकाणे जिथे द्रौपदीची नाही फिरली साधी. कोणत्या श्रीकृष्णाचा धावा करावा तेच आम्हाला समजेना रे. तिच्यासाठी तूच का नाही हळवा झाला दुर्योधना रे.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.